नमस्कार, आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. अकोल्यातील युवा विचारपीठ या सेवाभावी संस्थेने साजरा केला जागतिक मैत्री दिवस. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या वचनानुसार युवा विद्यापीठ या सेवाभावी संस्थेने जागतिक मैत्री दिवस आगळावेगळा उपक्रम राबवून साजरा केला. युवा विचारपीठ फाउंडेशन दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवते. अकोला शहरातील वृक्षाचे महत्त्व कळावे. वृक्ष हा आपला एक मित्र सवंगडी आहे, जो आपल्याला प्राणवायू तर देतोच, पण सोबत जीवनामध्ये जगण्याची नवप्रेरणासुद्धा आपल्याला मिळत असते. या पवित्र उद्देशाने युवा विचारपीठाच्या सर्व सदस्यांनी एकत्र येऊन वृक्ष हाच खरा मित्र आहे हा उपक्रम राबवण्याचे ठरवले. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अकोल्यातील वसंत देसाई क्रीडांगणासमोरील रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोफत वृक्ष वितरण करण्यात आले व वृक्ष संवर्धनाबाबत माहिती दिली. एवढेच नव्हे तर त्या नागरिकांकडून वृक्ष जगवण्याचे प्रतिज्ञापत्र सुद्धा लिहून घेण्यात आले, जेणेकरून निसर्गाबाबत आणि वृक्ष संवर्धनाबाबत नागरिकांमध्ये प्रामाणिकता दिसून येईल. याचवेळी अकोल्यातील विविध ठिकाणी वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. या प्रसंगी रामदास पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक श्री पवारसाहेब, रानमित्र या पर्यावरण संस्थेचे प्रमुख डॉक्टर पल्लवी दिवेकर, संपादक श्री राजेश चिमनकर, तसेच युवा विचारपीठाचे अध्यक्ष प्राध्यापक निलेश ढाकरे, उपाध्यक्षा सौ स्मिता अग्रवाल, मुख्य समन्वयक श्री राजेश अग्रवाल, समन्वयक श्री कौशिक पाठक, ॲड शेषवार गवाळे, श्री निलेश देशमुख, श्री सतीश पाटील, श्री दिलीप भांबेरे, आशिष अग्रवाल, सुहास पाटील, राजेश साळुंके, समन्विका कुमारी सुरभी दोडके, सौ ज्योती भांबेरे आणि इतर सहकाऱ्यांनी सहकार्य केले. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकर.
लगाना अच्छे से उसको, जैसे बच्चे को पालते हैं वैसे अपन ने उसकी भी रखना करना है, है ना? चलो, धन्यवाद.
वृक्ष घ्या, वृक्ष.
ऑक्सिजन मिळतोय फुकटामध्ये.
अरे अबे म्हातारे उभे राहता का चौकात?
हा, घेऊन जा आणि त्याचं संवर्धन करा, लावा त्याला छान. हा दादा, एक वृक्ष घेऊन जा.